बस वासर आज जवळजवळ तीनशे ते चारशे फूट वाघानं वडा आणलेला आहे माझं नाव दशरथ नामदेव जाधव हे माझ्या भावाचं वासरु आहे आणि बार्शी तालुक्यात कमीत कमी दोन अडीच महिने झाले वाघाचा वावरू आहे बऱ्याच घटना घडल्या त्या तरी वन विभागाने याची दखल घेतलेली नाही आज जनावर एवढी वेळ येते म्हणजे माणूस मेल्यानंतर वनविभागाची दक्षता घेणार आहे का जर माणसावर ही वेळ आली तर त्याला जबाबदार कोण वनविभाग राहणार आहे का या ठिकाणी जर अशी परिस्थिती होत असेल वाघाविषयी तर माणसाविषयी काय करते जनावरांवर आधी माणूसच मेल मग समजा आमचा आमचं जीवनच ही जनावरावर असते तुम्हाला किती वाजता कळाली जनावर मेले जवळ आम्हाला सकाळी साडेसात आठ वाजता समजले तिथे येऊन आम्ही प्रत्यक्ष बघतो त्या जागेवर वासरूच नव्हतं मग आम्ही तिथनं आल्यानंतर बघतो फरफडत आणलं इकडं माग दिसला आम्हाला आम्ही ते बघतले येऊन समस्या पण एक वासरू आणि ह्याच्या अगोदर पण अशीच घटना घडलेली आहे सासुड्यात पण आमची शेजारी इथे शेजारी माझ्या मग वन विभागाने लवकरात लवकर या गोष्टीवर कारवाई करावी अन्यथा फुलपा आम्ही रास्ता रोक वगैरे आम्हाला करावं लागेल वन विभागाची वन विभागात केलं ना आमची सकाळी आठ वाईली सकाळी नेमका वासरावर हल्ला केल्यावर गाडी बंद पडलेली असते किंवा दुरुस्त नाही म्हणून सांगते जरवेळी फोन केल्यावर वन विभागाला कळवलंय का आपण कळवलंय सकाळी आठ वाजताच कळवलंय बरं काय त्यांचं काय म्हणणं ते म्हणजे आम्ही येतोय गाडी जाऊ साहेब सकाळी साडेसात वाजता फोन उचलत नाही तिला आता कधी यायची वन अधिकारी माणसं सात वाजल्यापासून फोन करतो बारा वाजेला जाऊन टीम लावून दिली येता हो आता येता येतो मग यायचा ओ कधी वगैरे काय करायचं डप्पळ्यात येते तिला गे पण आमचं वासरून मेलय वाघानं खाल्ले तरी यांची दात फिरत घ्यायची आमच्या बसून यायची यांची अपेक्षाच नाही तसली ती जनावर सांभाळाय शेतकऱ्यांना सांभाळायचं काय शेतकऱ्यांनी तुमची काय मागणी आमची नुकसान भरपाई मिळाली वाघाचा बंदोबस्त बंदोबस्त आणि करावा कसा करायचा शेतीला दिवसा वीज द्या आम्ही पाणी द्यायला आज संध्याकाळ आज चार वाजेपासून बारा वाजे लाईट आहे सगळ्याच भर नाही आता कडालाच किती वाजव साडे अकरा वाजेपर्यंत खात सोडत होतो सकाळी सात वाजता इथं आल्यावर परत मला फोन यायला चालू झाला की बाबा तू कुठं जर मिळून शेतात आता सांगा रात्री मी साडे अकरा वाजेपर्यंत वाड्याच्या कडला होतो आम्ही रातभर काय हे करत बसायचं લઈટ દ્યાન અને આમલા દિવસ થી લઈટ દી કાળજી તમને